आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. अकोटमध्ये शिवसेनेचे आंदोलन, पाण्याच्या टंचाईसह घरकुल प्रश्नांवर निशाणा. अकोट इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उपजिल्हाप्रमुख नितीन बोचे यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन करण्यात आले. नगर परिषद व जीवन प्राधिकरण कार्यालयासमोर पिण्याच्या पाण्याचे मडके फोडून निषेध नोंदवण्यात आला. राजेंद्र नगर परिसरात आठ ते दहा दिवस पाणी पुरवठा खंडित राहत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. वारंवार मागणी करूनही पाईपलाईन टाकण्याचं काम प्रलंबित असल्यानं नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत झाला आहे. पावसाळ्यातच पाणी पुरवठा ठप्प असेल तर उन्हाळ्यात परिस्थिती गंभीर होण्याचा इशारा शिवसेना नेत्यांनी दिला आहे. याशिवाय दोन हजार अकरा पूर्वीपासून अतिक्रमित जागेवर राहणाऱ्या कुटुंबांना शासनाच्या जी आरनुसार नियमबद्धता व घरकुलाचा लाभ देण्याची मागणीही यावेळी करण्यात आली आहे. अर्ज सादर करूनही नगर परिषदेनं जाणून बुजून दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आला. आम्ही दिलेले अर्ज परत द्या, अन्यथा सर्व अर्जदार जिल्हाधिकारी कार्यालयात थेट निवेदन देणार असल्याचं आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केलंय. शिवाय सात दिवसात मागण्या मान्य न झाल्यास हजारो नागरिकांसह जिल्हाधिकारी कार्यालयाला घेराव घालण्याचा इशारा शिवसेना उपजिल्हाप्रमुख दिलीप बोचे यांनी दिला. या आंदोलनात राम अंभोरे, पप्पू थोरात, गजानन कांगळे, प्रकाश बरेठिया यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते व महिला सहभागी झाले.
प्रभाग दहामध्ये दोन हजार अकरा पूर्वीपासून ज्या जागेवर ज्यांची तिसरी चौथी पिढी जात आहेत असे लोक वास्तव्यासाठी आहेत. आम्ही नगर परिषदला, एस डी एम साहेबाला याच्या अगोदर निवेदन दिले की जे लोक दोन हजार अकरा पूर्वी शासनाच्या कुठल्याही जागेवर राहतात अशा लोकांची जागा आपण शासन जी आर प्रमाणे ती जागा नियमाकुल करून त्या जागेवर त्यांना घरकुल देण्यात यावे, याकरिता आम्ही आमच्या स्वखर्चाने आम्ही आमच्या स्वखर्चाने फायली तयार केल्या, त्या जागेचे नकाशे काढले आणि ते जागा ते नकाशे काढून त्या सर्व फायली शासनाच्या ऑनलाईन पोर्टलवर आम्ही ते अर्ज भरले. परंतु आज दोन ते तीन चार महिने झाले, साध्या त्या अर्जाला सुद्धा कोणी पाहिलं नाही. माझं म्हणणं आहे, आवाज तर की बाजूला तेल्हारा आहे, बाळापूर आहे, मूर्तिजापूर आहे, अकोला आहे. इथं ज्या शासनाच्या अतिक्रमणित जागा आहे त्या जागेवर शासनाने ती जागा नियमाकुल करून त्याच्या लोकांना ती जागा लीज पट्ट्यावर दिली आतापर्यंत, आणि त्या लोकांचे घरकुल यादीत सुद्धा नावं आले. परंतु अकोटात असं काय झालं, अकोटात असं काय झालं की आम्ही आमचे अर्ज स्वतः भरले, आम्ही आमचे स्वखर्चानं आमचे आम्ही नकाशे काढले, इथं नगर परिषदमध्ये आणून दिले, परंतु आतापर्यंत नगरपालिकेने साधा अर्जाला हात सुद्धा लावला नाही आणि एकही नगरपालिकेचा कर्मचारी आजपर्यंत आमच्या घरापर्यंत आला नाही की तुमचे कागद तुम्ही दिलेले आहे, तुमच्या अर्जाची पडताळणी करण्यासाठी कोणी आला नाही. याचा अर्थ असा होते की तुम्हाला आमच्या जागा जो शासनाचा जी आर आहे त्या जी आर नुसार तुम्हाला ती जागा नियमाकुल करायची नाही आहे, हे आम्हाला दिसून आलं. म्हणून आज आम्ही तसेच आमच्या भागात जे राजेंद्र नगर आहे, राजेंद्र नगरमध्ये ही पावसाळ्याची वेळ आहे, उन्हाळ्याची वेळ नाही आहे. पावसाळ्यात जर पाणी मिळत नाही पिण्यासाठी तर यासाठी याच्या अगोदर आम्ही अकोट नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांना सांगितलं की साहेब, या भागातल्या लोकांना शेवटचा भाग आहे, इथं पाणी पुरवठा होत नाही पिण्याचा, पाणी पुरवठा होत नसल्यामुळे आपण किमान यांना एक पाईपलाईन टाकून पिण्याची पाण्याची व्यवस्था करा, जेणेकरून या लोकांना पिण्याचं पाणी मिळेल. परंतु आतापर्यंत आम्ही जितक्या वेळा अर्ज दिले, निवेदन दिले, त्यांनी काही आमच्या याची कोणती दखल घेतली नाही. म्हणून आमची विनंती आहे, आज आम्ही इथं फक्त मटका फोड हंडी फोड आंदोलन केलं. जर आमच्या या आठ दिवसात जर आमच्या आमची जर पाण्याची व्यवस्था झाली नाही आणि जर आमचे घरकुलचे जे अर्ज आहेत जे जर नियमाकुल झाले नाही तर याच्यानंतर आज इथं आम्ही शेकडो लोक इथं आलो, याच्यानंतर हजारो मोर्चा आमचा तुमच्या तहसीलवर राहील आणि अकोला कलेक्टरकडे राहील. व्यवस्था इतकी बराक आहे, लहान लहान मुलं हे तुम्हाला दिसत आहे, सर्व गरीब लोक, या लोकांना आहे की इथं उन्हाळ्यात सुद्धा पावसाळ्यात सुद्धा उन्हाळ्यात पाणी भेटलंच नाही कोणाला, परंतु पावसाळ्यात सुद्धा लोकांना पाणी पिण्यासाठी पाणी भेटत नाही. म्हणून आमची तुम्हाला आज आव्हान म्हणा किंवा चेतावणी म्हणा, जर आठ दिवसात आमच्या राजेंद्र नगरचं पाणी पाण्याची नवीन पाईपलाईन टाकून जर तुम्ही आमचं पाणी सुरू नाही केलं आणि आम्ही जे अर्ज दिले, आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आमचे अर्ज वापस द्या आम्हाला. आम्हाला तुमची काही गरज नाही. आम्ही जे अर्ज तुमच्या नगर परिषदमध्ये दिले ते अर्ज आम्ही कलेक्टर साहेबाकडे देतो आणि तिथं यांना पाहतो काय विषय आहे तर. म्हणून आज आम्ही एक इथं मट्टीफोड आंदोलन केलं आणि आता तुम्हाला आठ दिवस आम्ही देतो. आठ दिवसात तुम्ही काय करता? जर तुम्ही ती अजून मानसिकता नसेल की आम्हाला काहीतरी तुम्हाला मूर्खात काढायचं असेल तर आम्ही याच्यानंतर तीव्र आंदोलन तुमच्या विरोधात छेडू. जय हिंद, जय महाराष्ट्र.